चलनाग खेळू पाणी किती दिवस खेळशील चिखल, चिखल खेळून हात झाले घाण, पाणी खेळून करू आपण छान. हात घाण झालेला आहे चिखल खेळून. चला आता पाणी खेळून स्वच्छ करू.
बर ती जाऊ दे, पवनचे पप्पा बी दोन किलो गरा आणलाय.
हा ठेवा आमच्या डोक्यावर.
हा.
बघा मित्रांनो, बायको केल्यावर असं असतं बघा, लगीन केल्यावर डोक्यावर ठेव म्हणले की डोक्यावर ठेवती.
हम्म. आज डोक्यावर ठेवले, उद्या डोक्यावर बस म्हणले डोक्यावर पण बसतेली. काय सांगाव,
काय लागा बोलायला लागली, जरा आता विचार करून बोल की.
काय विचार करायचा त्यात? हाय तेच तर बोलली मी.
मग लगा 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 थोडं काय लय अवघड आहे बघा अर्पिता.
लय अवघड आहे, पण मला तर सगळं सोपं वाटतंय.
मग काय तर ती कसं काय बरं तुला सोपं वाटाले?
तुम्ही सांगणार मी करणार. तुम्ही एक थप्पड दे म्हणले तुम्ही थप्पड धपाटा दिली धपाटा. पवनचे पप्पा सोपं तर आहे, त्यात काय अवघड आहे सांगा बरं.
उठ बरं आधी तू इथनं उठ, डोकं खाऊ नको माझं.
नाही मी नाही उठणार.